नमस्कार. तर आज आपण जाणणार आहोत कपालभातीबद्दल. कपालभातीच्या अर्थापासून स्टार्ट करूया. जर या शब्दाला आपण तोडलं तर कपाल म्हणजेच कपाळ आणि भाती म्हणजे चमकणं किंवा तेज येणं. तर कपालभातीच्या नियमित अभ्यासाने आपल्या कपाळावर एक चांगलं तेज निर्माण होतं. तर kapalbhati करण्याचे फायदे काय आहेत? अनेक असे फायदे आहेत. ही पहिले तर एक शुद्धिक्रिया आहे. यामध्ये आपल्या फुफ्फुसांचा वरचा जो भाग आहे तो क्लीन होतो. आपली जी श्वासनलिका आहे ती क्लिअर होते. आपल्या चेहऱ्यामध्ये जे सायनसेस असतात, जे नाकाच्या बाजूला कपाळामध्ये असतात, ते पण क्लिअर होतात. तर ज्यांना सायनसायटिसचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी ही खूपच उत्तम प्रॅक्टिस आहे. कपालभातीच्या प्रॅक्टिसने आपले जे पोट्या पोटाचे अवयव आहेत त्यांच्याकडे रक्तस्राव चांगला होतो. त्यासाठीच कपालभातीमुळे आपली पचनक्रिया चांगली होते. लिव्हर आणि किडनीच्या स्वास्थ्यासाठी एक उत्तम प्रॅक्टिस आहे kapalbhati. हेच नाही तर योगिक मॅनेजमेंट ऑफ डायबिटीस, म्हणजे डायबिटीस जर तुम्हाला असेल तर त्याच्यासाठी पण हे खूपच उत्तम अभ्यास आहे kapalbhati. तर कपालभातीचा अभ्यास कोणी करू नये. ज्यांना उच्च रक्तदाब आहे, कोणताही हार्टचा प्रॉब्लेम असेल तर ही प्रॅक्टिस करू नका. लेडीजमध्ये मासिक पाळीच्या वेळेस आणि प्रेग्नेन्सीमध्ये ही प्रॅक्टिस टाळावी. आणि पोटाची कोणतीही सर्जरी झाली असेल सहा महिने ते एक वर्षाच्या कालावधीत तरी ही प्रॅक्टिस टाळावी. तर आता बघूया kapalbhati कशी प्रॅक्टिस करायची. तर जर तुम्हाला खाली बसणं कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही खुर्चीवर पण बसू शकता. दोन्ही हात गुडघ्यांवर असे ठेवा आणि श्वसन प्रक्रियेच्या कोणत्याही प्रॅक्टिससाठी नेहमी ताठ बसणं नेहमीच चांगलं, ज्याच्याने आपल्या फुफ्फुसांची हालचाल चांगल्या प्रकारे होईल. तर कपालभातीमध्ये आपल्याला फक्त श्वास सोडण्याची प्रक्रिया जलद गतीने करायची आहे. प्रत्येक उच्छ्वासासोबत तुम्हाला पोटावर एक चांगला झटका बसला पाहिजे. मी काही राऊंड्स करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. तर तुम्ही एक किंवा दोन्ही हात पोटावर ठेवू शकता. एकदा श्वास भरायचा आतमध्ये आणि श्वास सोडायचा आहे जलद गतीने, ज्याच्याने तुमच्या पोटावर एक चांगला झटका फील होईल. तर अशा प्रकारेच स्लोली आपण काही राऊंड्स करूया. तर आपण टीव्ही मध्ये कसं बघतो की असं करायला नका जाऊ, तुम्ही काहीतरी चुकीची प्रॅक्टिस करू शकता, पण हळू करा. जशी तुमची प्रॅक्टिस चांगली होईल थोड्या दिवसांनी, त्यानंतर तुम्ही त्याची गती वाढवू शकता. तर एक हात पोटावर ठेवायचा, श्वास घ्यायचा जर तुम्ही ही प्रॅक्टिस पहिल्यांदा करताय तर दहा ते पंधरा राऊंड्सपेक्षा जास्त करू नका. दहा ते पंधरा वेळा झटका बसला, थोड्या वेळ रिलॅक्स करा, त्यानंतर दुसरा राऊंड करा. असे तुम्ही तीन राऊंड्स करू शकता. थोड्या दिवसांनी जेव्हा तुम्हाला अजून कम्फर्टेबल वाटू लागेल तर तुम्ही पाच पाच राऊंड्स यामध्ये वाढवू शकता. म्हणजे आधी दहा करताय, दहा वेळा तुम्हाला झटका बसतोय तर पंधरा वेळा करा करा. पंधरा वेळा जर तुम्ही करताय स्टार्ट पर पंधरा वेळापासून स्टार्ट करताय तर तुम्ही वीस वेळा करा एका राऊंडमध्ये. नंतर तसेच वीस वेळा तीन स्ट्रोक्स, तीन राऊंड्स करा. तर कशी वाटली ही प्रॅक्टिस हे मला नक्की कळवा. काही शंका असतील तर त्या मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि नेहमीप्रमाणेच नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.